नमस्कार मित्रांनो, <clears throat> निवडणुका म्हटलं की वादविवाद निर्माण करणं हे राजकीय पक्षांची गरज निर्माण होते. परंतु हा सगळा वादविवाद निर्माण करत असताना आपण कुणाबद्दल वादविवाद निर्माण करतोय याचंही भान आता या राजकीय पक्षांना राहिलेलं नाही आहे. निवडणुका म्हटले की आपल्याकडे औरंगजेब, अफजल खान ह्या सगळ्या गोष्टी काही नव्या नाहीत. या सगळ्या गोष्टी आणून मतांचं ध्रुवीकरण करणे आणि मतं आपल्या पदरात पाडणे हे सगळं महाराष्ट्रामध्ये वारंवार होताना आपण बघत असतो. परंतु यावेळी मात्र पॉलिटिकल पक्षांची लाईन पूर्णपणे हुकलेली दिसते आणि अर्थातच आता त्यांचे जे काही वक्तव्य आहे ते वक्तव्य आणि वादविवाद आता शिवरायांपर्यंत येऊन पोहोचलेले आहे. एकूणच काय तर सिंधुदुर्ग येथील मालवण येथील राजकोट किल्ल्यावरती छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा दुर्दैवीरित्या पडला. पडल्यानंतर त्याच्यावरती टीका झाली. खरं तर ही सगळ्या राजकीय पक्षांची जबाबदारी होती, कर्तव्य होतं. जर सत्ताधारी पक्ष जर हा पुतळा उभा करत असताना भ्रष्टाचार करत असतील तर विरोधी पक्ष काय झोपलेले होते की काय असा प्रश्न निर्माण होतो. परंतु हे सगळे नालायक एकाच माळेचे मणी असतात. परंतु एखादी गोष्ट घडल्यानंतर त्याचा राजकीय फायदा आपल्या ताटामध्ये ओढायचा कसा हेच या नालायक लोकांना कळतं. ज्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाने राजकारण करायचं, त्यांचाच इतिहास छोटा करण्याचं षडयंत्र रचायचं, इतका नीचपणा या राजकीय नेत्यांमध्ये आता येऊन पोचलाय. कधी काळी भ्रष्टाचाराने हे बोकाळले, जनतेने दुर्लक्ष केलं. कधी यांनी जाती जातींमध्ये भांडणं लावले, जनतेने दुर्लक्ष केलं. कधी यांनी आमचा पैसा ढापला, जनतेने दुर्लक्ष केलं. आता ही नीच पिलावळ आता छत्रपती शिवरायांच्या इतिहासावरती बोंबलत सुटलेली आहे. जोपर्यंत यांचं हे बोगस राजकारण ठेचल्या जाणार नाही महाराष्ट्रामध्ये, तोवर हे नालायक सुधारणार नाही अशी परिस्थिती आता निर्माण झाली. करताय काय याचं तर भान असायला हवं की नाही? कुणाबद्दल बोलताय? तुमची उंची तरी आहे का? <clears throat> या महाराष्ट्रामध्ये तुमचं कॉन्ट्रीब्युशन काय आहे? महाराष्ट्राच्या जडणघडणीमध्ये आत्ताच्या राजकारण्यांचं कॉन्ट्रीब्युशन काय आहे? इतके नीच आणि नालायक पातळीवरती गेलेले असताना आपला भ्रष्टाचार लपवण्यासाठी या पक्षातून त्या पक्षामध्ये माकड उड्या घेणारे, इकडे तिकडे गाढवासारखे बोंबलत फिरणारे तुम्ही लोक छत्रपती शिवाजी महाराजांवरती बोलावं, छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास कोरून काढावा आणि त्या इतिहासावरती भांडणं लावावी, समाजांची मनं दुखतील असं वागावं, इतका नालायकपणा जर या लोकांमध्ये आला असेल तर या सगळ्यांना रस्त्यावरती जोड्यानं मारण्याची गरज आता निर्माण झालेली आहे. करताय काय? एकूणच शिवाजी महाराजांचं या निवडणुकीमध्ये नाव घ्यायचं, त्यांचा इतिहास छोटा करायचा आणि पदरी मतदान मिळवायचं. फक्त एका वेळच्या सत्तेसाठी तुम्ही महाराष्ट्राचं नव्हे तर पूर्ण भारताच्या दैवताला या निवडणुकीमध्ये आणून सिद्ध काय करणार आहात?
तर मित्रांनो, एकूणच हे राजकारण अत्यंत नीच पातळीवरती जाऊन पोहोचलेलं आहे. या लोकांनी याच्या आधी जातीयवाद केला, भ्रष्टाचार केला, गुंडगिरी केली, दादागिरी केली, अपराधी लोकांना पाठीशी घालण्याचे प्रयत्न केले, गुन्हेगारांना पाठीशी घातलं. या सगळ्या गोष्टींवरती महाराष्ट्र शांत बसला. म्हणून आज यांची पिलावळ आता छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासाबद्दल बोलण्याचं धाडस करायला लागलेले आहे. कोणी म्हणतंय या गोष्टीला लूटच म्हणायला पाहिजे, दुसरा म्हणतो मी याला लूट मान्य करणार नाही. अरे एवढाच तुमच्यामध्ये जर दम असेल तर इतिहास लिहिताना झोपलेले होते का तुम्ही? हा इतिहास जेव्हा लिहिला गेला, शाळेमध्ये शिकवला गेला, तेव्हा कुठे गेले होते तुमचे पूर्वज आणि तुमच्या पक्षाचे विचारवंत? एकूणच फक्त महाराजांचं नाव घ्यायचं ते स्वार्थासाठी, फायद्यासाठी, आणि नालायकपणा करायचा, मतं मिळवायची, सत्तेत बसायचं आणि पुन्हा सगळं विसरून जायचं. ज्या अरबी समुद्रामध्ये शिवरायांचा पुतळा उभा करणार असं उद्घाटन करणारे कुठे गेले ते लोक? भूमिपूजन करतात, मोठमोठ्या हवा करतात, मोठमोठ्या घोषणा करतात, महाराष्ट्राला फिरवण्याचं काम करतात शिवरायांच्या नावानी. अरे शिवरायांच्या पायाची धूळ तुमच्या डोक्याला लावण्याची तरी तुमची लायकी आहे का? महाराजांचा पुतळा पडला तिथे जातात भेट द्यायला, तिथे दगडफेक करतात, किल्ल्याची नासधूस करतात. त्याच्यानंतर ते पुतळा पडला याची माफी मागायचं सोडून एकमेकांवरती आरोप प्रत्यारोप करतात. एकटा सत्ताधारी त्या पुतळा पडायला जबाबदार नव्हते, तर तेवढेच जबाबदार विरोधकही होते, कारण विरोधकांचं काम असतं या नालायकांवरती नजर ठेवणं. विरोधकांना आम्ही मतदान काय झोपा काढण्यासाठी करतो का? मग त्यांची जबाबदारी नाही? हा पुतळा जर निकृष्ट दर्जाचा असेल तर आपण त्याबद्दल बोललं पाहिजे. जयदीप आपटेबद्दल आज एवढा घसा ताणणारे विरोधक जेव्हा जयदीप आपटेला कॉन्ट्रॅक्ट मिळालं तेव्हा कुठल्या बिळामध्ये लपून बसले होते? आज तुम्ही यांच्याबद्दल बोलतात. एकूण तुम्हाला फक्त मतदानाचा फायदा मिळवायचा आहे. जर तुम्ही खरे विरोधक असते तर विधानसभेमध्ये यांना शब्दाच्या चापकांनी फोडून काढलं असतं, परंतु तुमच्यातही तेवढी हिंमत नाहीये. सत्ताधारी नालायक आहेतच, परंतु त्यांच्या जोडीने विरोधकही तेवढेच नालायक म्हणावे लागतील. आता शिवरायांची लूट या एका शब्दावरती विरोधक आणि सत्ताधारी चर्चा करताय, बोलताय, वेगवेगळे वक्तव्य करताय. हा काही इतिहास कोरून काढण्याची ही वेळ आहे का? तुम्हाला निवडणुकांना सामोरे जायचंय तर विकासाबद्दल चर्चा करा, तुम्हाला निवडणुकांबद्दल बोलायचंय तर बेरोजगारीबद्दल चर्चा करा, तुम्ही शिक्षणाबद्दल चर्चा करा. आणि एवढंच जर तुम्हाला इतिहासातले शब्द जर झोंबत असतील दोघांनाही, तर तुमच्यात हिंमत आहे का सगळा इतिहास पूर्ण अभ्यास करण्याचा?
तुमच्यात हिंमत आहे का इतिहासामध्ये जर काही चुका असतील तर त्या दुरुस्त करण्याचा? तुमच्यामध्ये हिंमत आहे का पुन्हा एकदा नव्याने इतिहास लिहिण्याचा? नाही आहे. फक्त तुम्हाला चर्चा करता येते, बडबड करता येते, वादविवाद घालता येतात आणि याचा फायदा घेऊन फक्त मतदान मिळवण्याचा नीचपणा करता येतो. म्हणून माझी सगळ्या राजकीय पक्षांना विनंती आहे या माध्यमातून, तुम्ही तुमचं राजकीय भांडवल बाकी कुठेही वापरा, आमचं काहीही तुम्हाला म्हणणं नाही, परंतु छत्रपती शिवाजी महाराजांना जर मध्ये आणाल तर याद राखा, या महाराष्ट्राच्या मातीमध्ये जसा औरंग्या गाडला तसे तुम्ही सुद्धा गाडल्या जाणार. छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेण्याची तुमची लायकी नाहीये. अरे तुमच्यातले कित्येक मंत्री दोन दोन चार चार लग्न करणारे आहे, कित्येक मंत्र्यांचे बाहेरचे लफडे न्यूजवरती येतात, कित्येक नेत्यांचे पोरं या शहरात त्या शहरात फिरताना दिसतात आणि असे मंत्रिमंडळात घेणारे तुम्ही नालायक, ज्या मंत्र्यावरती तुम्ही एकदा सत्ता नसताना आरोप करतात, ज्या मंत्र्यामुळे एखादी मुलगी आत्महत्या करते, तोच मंत्री ज्याला तुम्ही घालवलं तोच मंत्री तुमच्या मांडीला मांडी लावून पुन्हा मंत्रिपदाची शपथ घेतो. याचा अर्थ तुम्ही कुणाच्याही विचारांचे नाहीत, तुम्ही कुठल्याही तत्वांचे नाहीत. तुमचा विचार, तुमचा तत्व फक्त सत्ता आणि सत्ता आहे, या व्यतिरिक्त तुम्हाला दुसरं काही सुचत नाही. त्याच्यामुळे कृपया करून सर्व शिवप्रेमींकडून माझी आपल्याला हात जोडून विनंती आहे की आपण छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेणं टाळा. तुम्ही तुमचा काय नंगा नाच करायचा आहे करा, जातीयवाद करा, धर्मवाद करा, काय योजना आणायच्या आणा, महाराष्ट्राला अपंग बनवा, आमचं काही म्हणणं नाहीये बाबांनो, कारण आम्ही तुम्हाला मतदान करून चूक केलेली आहे आणि त्याचा तुम्ही गैरफायदा घेत असाल तर आम्ही मूर्ख आहोत हे आम्हाला आता मान्य आहे. विरोधक असो की सत्ताधारी असो, हे एकमेकांविरुद्ध फक्त स्वार्थापुरतं बोलतात, हे अवघ्या महाराष्ट्राला माहिती आहे. त्याच्यामुळे तुम्ही आम्हाला मूर्ख बनवण्याच्या भानगडीत पडू नका. आम्ही ऑलरेडी मूर्ख आहोत. आम्ही आमच्या पायावरती नाही, आमच्या डोक्यामध्ये धोंडा पाडून घेतलेला आहे. आम्ही आमचे विचार बंद करून तुम्हाला मतदान करायला उतरतो. त्याच्यामुळे बाबांनो, आम्ही तुम्हाला परत एकदा मतदान करू, तुम्हाला तुमच्यापैकी कोणाला तरी सत्ता देऊ, सगळं करू, पण तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेणं बंद करा. निवडणुकीमध्ये शिवप्रेम दाखवणं बंद करा, कारण तुमच्या रक्तामध्ये नालायकपणा आहे आणि त्यामुळे तुम्ही शिवाजी महाराजांचं नाव घेऊ शकत नाही, कारण इथे कोणीही धुतल्या तांदळाचा नाही हे तुम्हाला देखील माहिती आहे.
कुठल्या राजकारण्यांनी उजळ माथ्यानी फक्त सांगावं की मला शिवाजी महाराजांचं नाव घेण्याचा हक्क आहे. अरे तुमच्या राज्यामध्ये मुलींवरती, चार वर्षांच्या मुलींवरती अत्याचार होतात आणि बारा बारा तास त्या बाईला उभं राहावं लागतं फक्त एक तक्रार नोंदवण्यासाठी. त्याच्यामुळे भावांनो, तुम्ही कोणत्या लायकीचे आहात हे महाराष्ट्राला माहिती आहे, परंतु तरी हे सगळं सत्य आम्ही स्वीकारतो, कारण आम्हाला माहिती आहे तुम्ही वेगळे नाही, तुम्ही आमच्यापैकीच आहात. आम्हीच लोक तुम्हाला निवडून देतो, आम्हीच लोक तुम्हाला मोठे करतो, हे सगळं सत्य आम्हाला मान्य आहे. आम्ही तुमच्यातलेच एक आहोत, तुम्ही आमच्यातलेच एक आहात, कारण समाज म्हणून आपण वेगळे नाही आहेत. परंतु हे सगळं होत असताना शिवाजी महाराजांचं नाव घेण्याचा अधिकार, हक्क तुम्हाला नाही हे समजून घ्या. आणि यापुढे निवडणुकीमध्ये शिवाजी महाराजांचं नाव जर वापराल तर याद राखा. एवढंच मला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगायचं आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण, अभ्यासपूर्ण जर वाटला असेल तर या व्हिडिओला लाईक आणि शेअर जरूर करा आणि जे जे शिवाजी महाराजांचं नाव स्वार्थासाठी, लोभापायी घेत असतील त्या सगळ्यांपर्यंत पोचवा, एवढीच माझी नम्र विनंती. जय शिवराय.